साम्राज्य न्यूज, सामान्यांचा असामान्य आवाज.
मराठा समाजाच्या वतीने गुरुवारी भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील हे सिद्धेश्वर मंदिरात दर्शन घेण्यासाठी आले होते. यावेळी मराठा क्रांती मोर्चाचे सदस्यांनी मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांकरिता वसतिगृह उभारण्यात येणार आहे. ही वसतिगृह खाजगी संस्थेला न देता शासकीय स्तरावरच त्याची देखभाल व्यवस्था करावी, अशा मागणीचे निवेदन मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने महसूल मंत्री भाजपाचे नवनियुक्त प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांना देण्यात आले. आपल्या मागणीचे निवेदन देत संस्थेस मराठा वसतिगृह चालविण्यास दिल्यास त्याद्वारे आर्थिक गैरव्यवहार होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे शासनाने वसतिगृह बांधून ते जिल्हाधिकारी यांच्या नियंत्रणाखाली ठेवावे व त्यावर फक्त मराठा समाजातील शासकीय व अशासकीय सदस्य नेमावेत, अशी मागणी मराठा क्रांती मोर्चाच्या सदस्यांनी केली.
इथं आम्ही त्यांना भेटलो. ह्यानिमित्त आम्ही त्यांना निवेदन दिलं की जे आता मराठा विद्यार्थ्यांसाठी जे हॉस्टेल आहे ते जे सरकार आपल्याला उपस्थित करून देणार आहे, पण हे हॉस्टेल चालवताना आमचं मराठा क्रांती मोर्चाचं म्हणणं असं होतं की कुठल्याही संस्थेला न देता ते स्वतः सरकारने चालवावं अशी आम्ही त्यांना विनंती केली व दादांनी त्यावर विचार करून आम्ही सांगतो म्हणले आणि हेच आमचं निवेदन होतं. आणि त्याचबरोबर मराठा समाजाला जे आरक्षण मिळवून दिलं ह्या सरकारने, त्याबद्दल माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचबरोबर चंद्रकांतदादा पाटील यांचा मोलाचा हात होता. त्यामुळे आम्ही त्यांचं आभार मानण्यासाठी मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने त्यांचा सध्या सत्कार केला आम्ही.
यावेळी श्रीकांत घाडगे, राम जाधव, किरण पवार, योगेश पवार, बाळासाहेब गायकवाड, सोमनाथ राऊत, गिरीश जगदाळे, साळुंके आदी जण उपस्थित होते.